नमस्कार शेतकरी बंधूंनो, siddheshwarच्या यूट्यूब चॅनलवर मी सचिन घडवजे आपलं स्वागत करतो. आम्ही घेऊन आलेलो आहे नवीन यंत्र, याला पंजी म्हणता शक्यतो. आता हे आपण बघू शकता कशा प्रकारे बनवलेलं आहे. याच्यात सर्व सिस्टीम दिलेल्या आहे ॲडजस्टमेंटच्या वगैरे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता कशा प्रकारे ते. आता मी तुम्हाला याची थोडक्यात माहिती देतो. आता याला ही ॲडजस्टमेंट सिस्टीम दिलेली आहे. इथून सर्व ॲडजस्ट होतात दाते. तुम्ही कशा प्रकारे ॲडजस्ट करू शकता, कुठे ॲडजस्ट करू शकता आपल्या गरजेनुसार. आता याच्यात हा बार दिलेला आहे, आपण हा बार पण ॲडजस्ट करता येतो, घासल्यानंतर पुढे मागे घेता येतो. हा नट आहे, हा नटावर आपण ॲडजस्ट करू शकतो तो पाहिजे तसा. कालांतराने तो घसून जातो. आता ही सिस्टीम भरपूर भरपूर सिस्टीम आहे त्याच्यात. हे पण दिलेलं आहे ॲडजस्टमेंटनुसार. ट्रॅक्टरला जड जात असेल तर आपण इथून या पट्ट्यांवर ॲडजस्ट करू शकता. जास्त जर लागला, ट्रॅक्टरला ओढत नसला तर ॲडजस्ट करू शकता. हा त्याला सपोर्ट वगैरे मारलेले आपण, जेणेकरून बेंड होणार नाही. हा बार दिलेला आहे आपण त्याला 3 इंची. त्याच्यात ही प्लेट पण एकदम हेवीमध्ये दिलेली आहे. आपण इथून सगळं ॲडजस्टमेंट सिस्टीम दिलेली आहे त्याला. आपण बघू शकता हे उलं वगैरे त्याच्यात ॲडजस्ट करता येतं सगळं. या पट्ट्यांवर पण ॲडजस्ट होतं, पाहिजे तसं आपण <clears throat> adjust करू शकतो त्याला गरजेनुसार, ट्रॅक्टरला ओढेल असं. याच्यात पुढच्या साईडने पण ॲडजस्ट करता येतं, हा इथून पण ॲडजस्ट करता येतो <clears throat> गरजेनुसार. आणि एकदम हेवीमध्ये हा 40 HPच्या पुढच्या ट्रॅक्टरांना चालणार आहे हा. त्याच्यात छोटा पण बनवू शकतो आपण पाहिजे तसा. हा बार इथून ॲडजस्ट होतो, <clears throat> तो बार घासल्यानंतर आपण याला चेंज पण करू शकतो. बाकी अजून याच्यात भरपूर सिस्टीम आहे. छोट्या ट्रॅक्टरला पण आपण हा बनवू शकतो. तुम्हाला लागल्यास तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आमच्या यूट्यूब चॅनलवर नंबर दिलेला आहे आमचा. अजून माहितीसाठी कॉल करा. आणि आम्ही असे नवनवीन यंत्र का नेहमी बनवत असतो. अशाच आमच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.